नमस्कार, मी दीपाली. तर आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना आपल्या या Assal Marathi Corner चॅनलतर्फे खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आता आपण गुढीपाडव्याविषयी थोडीफार माहिती पाहूया. चला, गुढीपाडवा दोन हजार पंचवीस. गुढीपाडवा साजरा करण्याआधी घरात करा हे बदल, सुख समृद्धी सोबत भरभराटी होईल. रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा असून या दिवसापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. नवीन वर्ष नवा उत्सव आणि चैतन्य घेऊन येते. नवीन वर्षाच्या सुरुवातीला या संधीचा फायदा घेत वास्तूच्या मदतीने तुम्ही तुमचे दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकता. जाणून घेऊया गुढीपाडवा साजरा करण्याआधी कोणता वास्तू बदल करावा. चैत्र शुक्ल प्रतिपदा गुढीपाडवा भारतातील इतर राज्यांमध्ये उगाडी, युगादी, नवरेह आणि चेटीचंड म्हणून साजरा केला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. हिंदू नवीन वर्षाच्या उत्साहाशी संबंधित विविध रीती आहेत. गुढीपाडवा साजरा करण्याआधी घरात हे काही बदल केल्यास सुख समृद्धी धनप्राप्ती होईल. घरात सकारात्मक ऊर्जा संचारेल. देवघराचे सुशोभीकरण. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य, पश्चिम, दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभरात काही वेळ तरी सूर्यप्रकाश येईल. गुढीपाडव्याच्या या खास निमित्ताने घरात सकारात्मक ऊर्जा वाढविण्याकरता देवाला ताजी फुले व्हावी. त्याआधी देवाची तुटलेली फ्रेम, खंडित मूर्ती, निर्माल्य वाहत्या पाण्यात वाहून द्या. देवघरात स्वस्तिक, कलश, ओमचे चिन्ह लावा. देवघरातल्या देवाचे जुने वस्त्र बदलून त्यांनाही नवीन वस्त्र परिधान करा. तुटलेली घंटी काढून टाका आणि नवीन ठेवा.
घराचे सुशोभीकरण करा. तर चला पाहूया थोडीफार माहिती. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी आपल्या घराला नवीन रंगात रंगवा. हे शक्य नसल्यास घरातील कुठलीही तुटलेली फुटलेली वस्तू किंवा घरातील अडचणीचा सामान घराबाहेर काढा. जर खोलीचे दरवाजे अपरिहार्य आवाज करत असतील तर ते बदला. ते आपल्या घरातील नकारात्मक शक्तीचे प्रतीक आहे. दरवाजावर स्वस्तिक, शुभ लाभाचे चिन्ह लावा. तुळस खराब झाली असेल तर नवीन तुळस लावा आणि तिची काळजी घ्या, पूजा करा. तर आता आपण पाहूया स्वयंपाकघराचे सुशोभीकरण कशा पद्धतीने करावे. तर घरात नेहमी अन्नधान्याचा प्रवाह राहावा म्हणून देवी अन्नपूर्णेला धने अर्पित करून स्वयंपाकघरात दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावे. देवीला नवीन धान्य अर्पित करून पक्ष्यांना घालावे, याने घराची सुरक्षितता वाढते. घरात दमट वातावरणामुळे काही कडधान्ये, पीठ खराब झाले असल्यास किंवा त्यात कीड पडली असल्यास ते स्वच्छ करावे. स्वयंपाकघरातील अडचणीची वस्तू बाहेर टाकावी. फ्रीजची स्वच्छता ठेवावी. स्वयंपाकघर स्वच्छ राहिल्यास कुटुंबातील सर्व सदस्य निरोगी राहतील. तर आता आपण पाहूया घर स्वच्छ व साफ कसे ठेवावे. सूर्योदय आणि सूर्यास्ताआधीच घरातील केर काढून घर स्वच्छ करा. या शुभ दिवशी तुमचे घर स्वच्छ राहिल्यास घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी घराच्या स्वच्छतेसाठी जाड मिठाचा वापर करू शकता. त्यासाठी जाड मीठ पाण्यात मिसळून घर पुसावे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या घरातील स्वच्छता कराल तर तुमच्या घरात सुखसमृद्धी सदैव नांदत राहील आणि घरातील जे सकारात्मक शक्ती आहे ती निघून जाईल. गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद.